भारताचा आर्थिक वर्ष 2024-25चा आर्थिक पाहणी अहवाल शुक्रवारी म्हणजे संसदेत आज सादर करण्यात आला. सर्व भारताचे लक्ष या अहवालाकडे लागले होते. या अहवालातून भारतीय अर्थव्यवस्था, मागच्या वर्षी सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पातील तरतुदी आणि त्यांचा झालेला परिणाम या सर्वांचा एकत्रित अभ्यास मांडण्यात आला आहे. आगामी आर्थिक वर्षासाठीचा आर्थिक विकास दर, देशांतर्गत महागाई या सर्वच गोष्टींची चर्चा या अहवालात केली गेली आहे. नेमका हा अहवाल असतो काय? या अहवालाचं नेमकं एवढं महत्त्व कशासाठी आहे? या वर्षीच्या अहवालातील नेमके महत्त्वाचे 5 मुद्दे काय आहेत हे सर्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन आलेखसह MahaMTV मध्ये तुमचं स्वागत करतो. सर्वात पहिले हा अहवाल नेमका असतो काय हे समजून घेऊया. दरवर्षी अर्थसंकल्प सादर करण्याच्या एक दिवस आधी सरकार देशाचा आर्थिक पाहणी अहवाल जाहीर करते. देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार हा अहवाल तयार करतात आणि अर्थमंत्र्यांना सादर करतात. मग पुढे अर्थमंत्री हा संसदेच्या पटलावरती ठेवतात. या अहवालात देशाचे आर्थिक उत्पन्न, महागाई, रोजगार, औद्योगिक प्रगती यांसारख्या गोष्टींबद्दल सांख्यिकी माहिती दिलेली असते. त्यातून देशाच्या अर्थव्यवस्थेचे चित्र लोकांसमोर मांडले जाते. याचा इतिहास बघायचा झाला तर 1950-51 मध्ये पहिल्यांदा हा आर्थिक पाहणी अहवाल सादर करण्यात आला होता. सुरुवातीला तो अर्थसंकल्पाबरोबरच एकत्र सादर केला जाईल, पण 1964 पासून आर्थिक पाहणी अहवाल अर्थसंकल्पाच्या एक दिवस आधी सादर करण्याची पद्धत सुरू झाली. त्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेची वास्तव प्रगती आणि भविष्यातील वाटचाल समजून घेण्यासाठीचा एक महत्त्वाचा दस्तावेज म्हणून या आर्थिक पाहणी अहवालाकडे बघता येतं. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्यांकडे येऊया. पहिला मुद्दा विकास दराचा. येत्या 2025-26 या आर्थिक वर्षासाठी भारताचा विकास दर हा 6.3% ते 6.8% इतका राहील असे हा अहवाल सांगतो. त्याचवेळी भारताला 2047 चे विकसित भारताचे लक्ष्य गाठण्यासाठी पुढची जवळपास 2 दशकं तरी 8% विकास दर राखावा लागेल असे हा अहवाल सुचवतो. त्याचबरोबर भारताला जागतिक पातळीवरती आपली स्पर्धात्मकता टिकवण्यासाठी काम करणे गरजेचे आहे असे हा अहवाल सुचवतो. या अहवालात अधोरेखित केलेली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताने जागतिक पातळीवरती सुरू असलेल्या उलथापालथींमध्येही आपली जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था हा लौकिक राखला आहे. सेवा क्षेत्राची निर्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सोने, पेट्रोलियम पदार्थ हे वगळता भारताचे होणारे निर्यात एप्रिल ते डिसेंबर या कालावधीत 9.1% वाढली आहे. म्हणजेच सर्व क्षेत्रातील निर्यात ही आता वाढायला लागलेली आहे असे आपण म्हणू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेती आणि अन्नधान्य क्षेत्र. 2024 मध्ये शेती आणि संलग्न क्षेत्राचे एकूण राष्ट्रीय उत्पन्नामधला वाटा हा 16% इतका होता. गेल्या वर्षी झालेल्या चांगल्या पावसाने खरीप हंगामातील अन्नधान्याचे उत्पादन हे 1647 लाख मेट्रिक टन इतके झालंय. 2023च्या तुलनेत हे उत्पादन 89 लाख मेट्रिक टनांनी वाढलंय.
या व्यतिरिक्त शेती क्षेत्राच्या कामगिरीत फळबाग शेती, मत्स्योत्पादन, पशुपालन या क्षेत्रांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. मत्स्य उत्पादनाने 8.7% तर पशुपालन व्यवसायाने 8% वाढ या आर्थिक वर्षात नोंदवलेली आहे. भारतीय अन्न सुरक्षा कायद्याने अन्न सुरक्षा क्षेत्राला मोठा दिलासा दिलाय. भारतातील जवळपास 80% जनतेला या योजनेचा लाभ होतोय. शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदतीसाठी सुरू करण्यात आलेल्या PM किसान सन्मान योजनेचा लाभ देशातील तब्बल 11 कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांना होतोय, असे या अहवालात म्हटलंय. ह्याच्या पुढचा तिसरा मुद्दा म्हणजे ग्रामीण आणि शहरी भागातील विषमतेचा. हा अहवाल ग्रामीण आणि शहरी भागातील विषमता दूर करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना अधोरेखित करतो. केंद्र सरकारचा तसेच राज्य सरकारांचा सामाजिक विषयांवरील खर्चात 2021 ते 25 या 5 वर्षात एकूण 15% वाढ झाली असा अहवाल सांगतो. ग्रामीण भागातील उपभोग्य वस्तूंवरचा खर्च आणि शहरी भागातील तसाच खर्च यांच्यामधील तफावत वेगाने कमी होते. सरकारच्या सर्वसमावेशक धोरणांचाच हा परिणाम आहे असा हा अहवाल सांगतो. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं तर भारतीयांचा औषधोपचारांवरचा खर्च हा एकूण देश पातळीवरील 62.6% वरून 39.4% घसरलेला आहे. या अहवालात सार्वजनिक आरोग्याबाबत अधोरेखित केलेली सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आयुष्यमान भारत योजनेचे यश. नागरिकांना सरकारी योजनेतून 1,25,000 कोटी रुपयांची मदत आतापर्यंत करण्यात आली आहे. यामुळे नागरिकांना या आरोग्य योजनेचा खूपच फायदा झाला आहे असं म्हणता येईल. या अहवालातून ग्रामीण भागातील सर्व ग्रामपंचायतींना शाश्वत विकासाच्या धोरणांचा समावेश त्यांच्या अर्थसंकल्पात करणे गरजेचे राहील असे हा अहवाल सुचवतो. या पुढचा चौथा महत्त्वाचा मुद्दा भारतीय उद्योग क्षेत्राचा. भारतातील सर्वात महत्त्वाचे म्हणजे MSME क्षेत्र हे भारतातील मोठे महत्त्वाचे क्षेत्र म्हणून उदयास येत आहे. या क्षेत्राला बळकट करण्यासाठी भारत सरकारने 50,000 कोटी रुपयांचा निधी उभारला आहे. त्यातून या क्षेत्रासाठी रोजगार निर्मितीसाठी मदत होईल. भारताने 2024 मध्ये जगातील पेटंट दाखल करणाऱ्या देशांमधील 6व्या क्रमांकाचा देश हा लौकिक मिळवला आहे. या व्यतिरिक्त फार्मा क्षेत्रात 10.1% वाढ झाली आहे. गेल्या काही वर्षांपासून मोबाईल फोन निर्मितीमध्ये येत असलेल्या गुंतवणुकीमुळे आता 99% मोबाईल फोन्सची निर्मिती ही भारतातच होतीये. यामुळे भारतीय उद्योग क्षेत्राच्या पातळीवरही भारताची कामगिरी समाधानकारक राहिली आहे असा हा अहवाल सांगतो. या अहवालात प्रथमच नागरिकांचे मानसिक आरोग्य हा विषय चर्चेला गेला. भारतीय नागरिकांवर आर्थिक ओढाताण, त्यामुळे होणारा मानसिक त्रास, कामाच्या ठिकाणी होणारी पिळवणूक, त्यानुसार न मिळणारे वेतन या सर्वच गोष्टींचा समावेश या आर्थिक पाहणी अहवालात करण्यात आला आहे. या सर्वांचा नागरिकांच्या कार्यक्षमतेवर होत असलेला परिणाम घातक आहे असा हा अहवाल सांगतो. याच जोडीला कर्मचारी आणि उद्योजक यांच्यात मिळकतीतील फरक या सर्व गोष्टीही या अहवालात अधोरेखित करण्यात आल्या आहेत आणि हाच महत्त्वाचा पाचवा मुद्दा आहे. या सर्व गोष्टी बघितल्या की भारतीय अर्थव्यवस्थेचे उत्तम चित्रण करण्याबरोबरच त्यातील आव्हानांची गडदताही हा अहवाल अधोरेखित करतो. त्यामुळे हा अहवाल समर्थ भारताचे चित्रण करण्याचा प्रयत्न करतोय असंच म्हणता येईल.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या अहवालावरच्या तुमच्या प्रतिक्रियाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Maha MTBला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.